नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Easy Science या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करीत आहे. आपण आता परत व्हिडिओ अपलोड करणार आहोत. काही वैयक्तिक कारणांमुळे व्हिडिओ अपलोड होत नव्हते, पण आजपासून रेग्युलर आपल्या चॅनलवरती सायन्स रिलेटेड किंवा सायन्सचे जे काही तुमचे दहावीचे टॉपिक आहेत त्या रिलेटेड यूट्यूब व्हिडिओ आणि शॉर्ट्स अपलोड होतील. तर मागच्या काही व्हिडिओजमध्ये आपण पाहिले होते इव्हिडन्सेस ऑफ इव्होल्युशन, की इव्होल्युशन झालेत याचे काय पुरावे अस्तित्वात आहेत किंवा इव्होल्युशन झालेलं आहे हे आपल्याला कसं कळणार. तर तो टॉपिक आपला चालू होता इव्हिडन्सेस ऑफ इव्होल्युशन. तर त्यामध्ये आपला लास्ट व्हिडिओ जो होता अपलोड केलेला तो होता evidences of evolution embryological evidence. तर आज आपण बघणार आहोत त्याच इव्हिडन्सेसपैकी एक इव्हिडन्स म्हणजेच कोणता, तर Vestigial Organs. तर आता वेस्टिजियल ऑर्गन किंवा वेस्टिजियल हा शब्द ऐकून घाबरून जायचं कारण नाही आहे. तुम्ही पहिल्यांदाच हा शब्द ऐकत असाल तर नक्कीच तुम्हाला भीती वाटली असेल. पण वेस्टिजियलचा अर्थ काय किंवा हा जो टॉपिक आहे तो मी तुम्हाला एकदम सोप्या आणि साध्या शब्दात शिकवणार आहे. तर वेस्टिजियल या शब्दाचा काय अर्थ आहे, एकदम साध्या आणि आपल्या रोजच्या जर भाषेमध्ये जर वेस्टिजियल ह्या शब्दाचा अर्थ बघितला तर त्याचा अर्थ होतो बिनकामाचा, म्हणजे ज्याचा काहीही उपयोग नाही त्याला आपण काय म्हणतो, वेस्टिजियल. म्हणजेच काय थोडक्यात तर युजलेस. मग आता वेस्टिजियल ऑर्गन म्हणजे काय, तर आपल्या बॉडीमध्ये युजलेस ऑर्गन आहेत का, तर युजलेस ऑर्गन म्हणण्यापेक्षा आपण असं म्हणू शकतो की आपल्या बॉडीमध्ये आत्ता असे काही ऑर्गन्स अस्तित्वात आहेत की ज्यांचा काहीही आपल्या बा बॉडीसाठी उपयोग होत नाही आहे किंवा ते आपल्या बॉडीमध्ये उपयुक्त नाही आहेत. अशा ऑर्गनला आपण काय म्हणू शकतो, बिनकामाचे अवयव किंवा बिनकामाचे ऑर्गन्स, किंवा इंग्लिशमध्ये वर्ड बघितला किंवा सायंटिफिक वर्ड बघितला तर आपण त्यांना म्हणू शकतो वेस्टिजियल ऑर्गन. तर सोप्या भाषेत काय आहे की आपल्या बॉडीमध्ये किंवा माणसाच्या शरीरामध्ये काही अवयव असे आहेत की जे पूर्वी उपयुक्त होते, म्हणजे ते तेव्हा काहीतरी कार्य करत होते, काहीतरी फंक्शन करत होते, पण आत्ता त्यांचा काहीही उपयोग आपल्या बॉडीला होत नाही आहे. किंवा असे काही अवयव किंवा ऑर्गन्स आपल्या बॉडीमध्ये अस्ति अस्तित्वात आहेत जे सध्या निष्क्रिय होत आहेत, म्हणजे हळूहळू त्यांचं फंक्शन जे आहे ते स्टॉप होत चाललं आहे. मग अशा सगळ्या ऑर्गन्सला आपण काय म्हणतो, वेस्टिजियल ऑर्गन म्हणतो. मग जर प्रॉपर डेफिनेशन बघायची झाली तर आपण वेस्टिजियल ऑर्गनची डेफिनेशन काय करू शकतो, तर vestigial organs are body structures that have lost their original function over time due to evolution. म्हणजेच थोडक्यात की इव्होल्युशन होतं आहे किंवा इव्होल्युशन होत चाललं आहे, त्यामुळे हे ऑर्गन जे आहेत ते हळूहळू त्यांचं फंक्शन जे आहेत किंवा ते फंक्शनलेस होत चाललेत. अशा ऑर्गनला आपण काय म्हणतोय, वेस्टिजियल ऑर्गन म्हणतोय. They may remain as a non functional or partially functional रेमेनंट्स. म्हणजेच काय की ते फंक्शन करतायत पण त्यांचं फंक्शन हळूहळू जे आहे ते कमी होत चालले आणि काही दिवसांनी किंवा काही वर्षांनी ते हळूहळू निष्क्रिय होणार आहेत, पूर्णपणे फंक्शनलेस होणार आहेत, त्यांचं काहीही फंक्शन राहणार नाही आहे. म्हणजेच तुम्ही लक्षात ठेवायचं आहे की माणसाच्या बॉडीमध्ये किंवा आपल्या बॉडीमध्ये असे काही ऑर्गन्स आहेत की जे बिनकामाचे आहेत, ज्यांचं फंक्शन जे आहे ते हळूहळू कमी होत चाललं आहे किंवा ते बॉडीमध्ये अस्तित्वात आहेत पण ते कुठल्याही प्रकारचं फंक्शन करत नाही आहेत. तर आता ह्या वेस्टिजियल ऑर्गन्सचे एक्झाम्पल आपण पुढे बघणार आहोत. तर वेस्टिजियल ऑर्गनचं पहिलं जे काही एक्झाम्पल आहे ते आपण बघत आहोत अपेंडिक्स. तर तुम्ही ऐकलं असेल की अपेंडिक्सचं ऑपरेशन झालं आहे किंवा पोट दुखतं आहे म्हणून डॉक्टरांनी अपेंडिक्सचं ऑपरेशन करायला सांगितलं आहे. तर अपेंडिक्स नक्की काय आहे ते आधी आपण समजून घेऊयात. तर हे जे अपेंडिक्स आहे ते कुठे प्रेझेंट असतं? आपलं जे स्मॉल इंटेस्टाईन असतं, ह्या स्मॉल इंटेस्टाईनजवळ हे अपेंडिक्स जे आहे ते प्रेझेंट असतं. तुम्ही म्हणू शकता की जे काही लहान आतडं आहे ह्या लहान आतड्याजवळ हे अपेंडिक्स जे आहे ते प्रेझेंट असतं. आणि आपले जे काही अँसेस्टर होते म्हणजे आपले जे काही पूर्वज होते ते कच्चं मांस खात होते किंवा जे काही अन्न खात होते ते कच्चं खात होते. मग ते त्यांना पचन व्हावं किंवा त्या कच्च्या अन्नाचं पचन व्हावं यासाठी जे काही अपेंडिक्स आहे आपल्या स्मॉल इंटेस्टाईनजवळ हे ऑर्गन हेल्प करायचं कच्चं अन्न पचन करण्यासाठी. मग तेव्हाच्या काळामध्ये जे काही कच्चं मांस आहे किंवा कच्चं अन्न आहे ते पचायला मदत व्हावी म्हणून अपेंडिक्स हे ऑर्गन जे आहे ते फंक्शन करत होतं. पण इव्होल्युशन होत गेलं, जसं जसं डेव्हलपमेंट झाली, विकास होत गेला, तसं तसं आपण अन्न जे आहे ते शिजवून खायला लागलो, बरोबर. मग हे शिजवलेलं अन्न जे आहे ते पचायला सोपं व्हायला लागलं, त्याचं जे काही डायजेशन आहे ते होणं सोपं व्हायला लागलं. मग जे काही अपेंडिक्स आहे त्याचं फंक्शन जे आहे ते हळूहळू कमी होत गेलं. त्यामुळं हा जो ऑर्गन आहे किंवा अपेंडिक्स जे आहे ते निष्क्रिय होत गेलं त्याच्या फंक्शननुसार. मग त्याचं फंक्शन जे आहे ते होणं थांबलं. मग हे फंक्शन होणं थांबलं त्यामुळे अपेंडिक्स जे आहे ते आपल्या बॉडीमध्ये वेस्टिजियल ऑर्गन बनलं. तर तुम्ही लक्षात ठेवायचं आहे अपेंडिक्स हे वेस्टिजियल ऑर्गन आहे आपल्या बॉडीमध्ये, किंवा वेस्टिजियल ऑर्गनचं जर एखादं एक्झाम्पल तुम्हाला विचारलं तर अपेंडिक्स तुम्ही हे एक्झाम्पल वेस्टिजियल ऑर्गनसाठी नक्कीच देऊ शकता. तर वेस्टिजियल ऑर्गनचं आपण सेकंड आणि थर्ड एक्झाम्पल बघत आहोत. सेकंड एक्झाम्पल आहे विजडम टीथ. आता विजडम टीथ म्हणजे काय की आपण मराठीत ज्याला म्हणतो अक्कलदाढ, अक्कलदाढ येणं, आणि ही अक्कलदाढ आली की आपल्याला खूप त्रास होतो. मग हा जो विजडम टीथ आहे किंवा ही जी काही अक्कलदाढ आहे ही काय आहे आपल्या बॉडीमध्ये, तर वेस्टिजियल ऑर्गन आहे. ती वेस्टिजियल ऑर्गन म्हणून आपल्या बॉडीमध्ये काम करते. मग आता तिचा उपयोग नक्की काय होता की जे काही आपले पूर्वज किंवा अँसेस्टर होते, मी तुम्हाला सांगितलं की ते कच्चं मांस खात होते किंवा कच्चं अन्न खात होते. मग हे कच्चं अन्न जे आहे ते चावण्यासाठी ह्या दातांचा किंवा या दाढेचा उपयोग होत होता.
आणि ह्या दाढेमुळे हे कच्चं मांस जे आहे ते खाणं सोयीस्कर होतं. पण आता शिजवलेलं अन्न खात असल्यामुळं आपल्याला इझिली जे काय आहे आपले दात हेल्प करतात ते अन्न चावायला. मग तिथे आपल्याला विजडम टीथ किंवा अक्कल दाढेचा उपयोग होत नाही आहे. मग हळूहळू ह्या विजडम टीथचं जे काही फंक्शन आहे ते हळूहळू नष्ट होत गेलं, म्हणजेच काही निष्क्रिय होत गेला तो अवयव, तो ऑर्गन. वेस्टिजियल ऑर्गनचा आपण थर्ड एक्झाम्पल बघतोय, टेलबोन किंवा कॉकिक्स. मग आपल्याकडे जरी शेपूट नसली, जे काही आपण पूर्वज आपण म्हणतो, आपण आपले जे काही इव्होल्युशन आहे ते मंकीपासून झालेलं आहे, म्हणजेच काय आत्ता शेपूट नसली तरी त्याचा काही अवशेष किंवा काही भाग आपल्या बॉडीमध्ये प्रेझेंट आहे, त्याला आपण काय म्हणतो कॉकिक्स किंवा टेलबोन. आणि ही टेलबोन काय आहे, वेस्टिजियल ऑर्गन आहे. इयर मसलसुद्धा काय आहेत आपल्या बॉडीमध्ये, वेस्टिजियल ऑर्गन आहेत. तर आपण आजच्या लेक्चरमध्ये बघितलं की वेस्टिजियल ऑर्गन म्हणजे काय, त्याची मी तुम्हाला डेफिनेशन सांगितली. त्याबरोबर मी तुम्हाला वेस्टिजियल ऑर्गनचे तीन ते चार एक्झाम्पल सांगितले विथ एक्सप्लेनेशन. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट कोणता टॉपिक तुम्हाला पाहिजे ते सुद्धा मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Thank you so much.